कार्यक्रमाच्या आपण सर्वच मंडळी संपूर्ण दिवसभर छत्रपतींचा इतिहास पाहतोय अनुभवतोय आणि आज नारायणगावकरांची ही शिवजयंती मोठ्या ठरामनाने पार पडते शुभेच्छा देऊन गेले ते विभागाचे माझे माझे खासदार शिवाजीराव आढळराव लवकर आले शुभेच्छा देऊन जे आजी खासदार आहेत ते आचारसंहितेचं पालन करण्यासाठी कुणी विरोधकांनी हल्ला नको करायला म्हणले आणि आपल्या नारायणगावचे पुत्र तेही शुभेच्छा देऊन ज्यांनी आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये काम केलं आणि लाखो लोकांच्या त्या ठिकाणी नेट केले ते पद्मश्री आदरणीय डोळे साहेब मात्र इथे आहे आणि ते सगळ्यांनी डोळ्यांनी पाहताय की कोरोना दिश्रांधा त्याला परत बोलत त्याचं ऑपरेशन मी करतो ते डॉक्टर साहेब थांबल आणि शिवसेनेवरती श्रद्धा असणार काय होईल ते होईल आचारसंहितेचं काय होईल किंवा अन्य काही होईल पण नारायण गावकरांची बलकी आपल्याला मिळलेली आहे आणि तो जीव असेपर्यंत पर्यंत जीव असेपर्यंत शेवटपर्यंत उपस्थित मनापासून कौतुक करतो कारण बांधुडे सणाला काय चिंता नाही छत्रपतीचं आतमध्ये काय होईल पण ते आले थांबले त्याचप्रमाणे या विभागाचे माजी आमदार शरद दादा सोनले उपस्थित आहे कारखान्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना ज्यांनी उभं केलं ते आपला सर्वांचा लाडका सत्यशील दादा उपस्थित आहे करताना सांगितलं कुणी काय देणार आहे कुणी काय देणार आहे बाबूबाबने सांगितलं की आता आम्हाला पश्चिमेला वेश बांधायचा आहे आपणही पाठीमागे राहिलं नाही पाहिजे मला वाटतं होतं मिस्टर मुचकांना फोन करतात का काय पण नाही मिस्टर मुचकांना फोन केला म्हणजे आपल्याकडे मातृ सत्ताक पद्धती असं मला जाणवलं हो कारण पैसे वाटायचे मला पहिला नवऱ्याचा सल्ला घेतला पाहिजे आणि सल्ला मिळला अजिबात नाही तुम्ही वाटाय केले नाही मग तुमच्यासाठी काही पण त्या आदरणे मुचके ताई इथं उपस्थित आहे त्यांचंही मला पासून या ठिकाणी खरं तर आपल्या नारायणगावचा एक पुत्र पाचशे वर्षानंतर रामलल्ला मंदिर उभं राहिलं आणि आपल्याला स्वप्नात सुद्धा जाता येणार नाही लवकर पण ज्याच्या शब्दामध्ये डम आहे ज्याच्या शब्दामध्ये प्रभुत्व आहे तुकाराम महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळेस तुकाराम महाराज अभंग म्हणायचे त्यावेळे तत्कालीन परिस्थिती माणसं त्यांना अरे आणि तुझ्या तुला हे म्हणाल कुठून त्यावेळेस ते म्हणलं तुकाराम महाराज सावंत म्हणतोय बोलता सेवाने बोलविता ही जी परंपरा ही परमेश्वराने अधिष्ठान आपलं त्या ठिकाणी आदरणीय मनापासून कौतुक करतो की तुम्ही तिथं जाऊन त्या ठिकाणी चार, चार तास रामलल्लाचं तिथं प्रवचन कीर्तन तुम्ही केलं मनापासून समाधान पाठीमागे चौगुले साहेब आहे चौधरी साहेब आहे त्याचप्रमाणे आदरणीय नाना नेहमीप्रमाणे माऊलीचं नाव घेतलं माऊली आपले नेहमी आपलं खुशीत असतो बडी देवाला नमस्कार आमच्या शुभेच्छा त्यांना माहिती आता नारायण गाव ना तर गोळा झाले जे बोलतील त्यांच्या समोरच व्हायचं श्री गुरु सारखा असं का पाठी नाखा हैदरांचा लेखा गोंधळी ते ज्ञानेश्वर माऊली आज आपल्याकडे हा चढ बरं वाटत अशा अनेक गोंधळ्या आहेत मग तात्या तात्यांचा सत्कार इथे केला गेला कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं आमची माळे याची जात्याला त्या ठिकाणी जो अभंग म्हणलेला आहे सावताने सावता माळेने जो अभंग म्हणलाय त्याची प्रतिकृती आपल्याला तात्यांच्या माध्यमातून दिसते आहे अशी अनेक मंडळी त्या ठिकाणी दिसत आहेत पाठीमागे मला बऱ्या वाटलं अंदाज आहे नारायणगावकरांचा आणि तिकडे बाबा आपल्या सरपंच बसलेले आहे सरपंच पण आहे पण आजच प्रधान वाटलं तेवढी मोठी शिवजयंती साजरी होते आहे मी येतो येतो तिथे शेजारी बसलो आणि बाबू भाऊचा पाय त्या ठिकाणी मला माहित नव्हतो बाबू भाऊ ना आहे आज म्हणलं काय बाबू भाऊ बोलू शकत नाही बाऊ भाऊ शांत बसणारा माणूस आणि जसं काय विषयीच नाव घेतलं पश्चिमेच्या मला तर वाटलं गणित तोडतो काय वरती येतो का काय माहिती म्हणजे ही जी शक्ती असते ना ही शक्ती ही ऊर्जा ही जगण्याची मस्ती काम करण्याची त्या ठिकाणी ताकद या नारायणगावकरांनी गावकरांनी कुणी कुणी जर जपून ठेवलं असेल तुम्ही सगळ्यात चांगला माणूस तर बाबू पाटील तुम्ही जपून करू आता जपून करा आज पश्चिमेची वेळ मानली जाते सगळ्या माटब्बर मंडळी इथं आहे मी काय नारायण गावकरांचा लाभार्थी नाही आहे साधा कार्यकर्ता म्हणून माझ्या लोकांमध्ये आहे खिशाचा मी अंदाज घेतो आपल्याकडे पैसे द्यावे करायचं <laughs> मी गाडीचा ड्रायव्हरला फोन केला म्हणून तुझ्याकडे पैसे आहे माझा मित्रच आहे मला हाय लाख करू नये मला देऊन टाकू बोलले काय मी करायला यायचं गाव गाव एक लाख रुपये आमच्या मित्र परिवाराच्या बापूवरती प्रेम झाला मित्र मंडळाचे मंगलच्याच बांधायचे तिने एक लाख रुपये वीस सी साठी देतो अशी वेळ बांधा अशी बांधा कारण हा तालुक्याचा प्रवेशद्वार आहे इथे येणारा प्रत्येक माणूस या गावामध्ये या नारायणगावमध्ये या छत्रपतींच्या भूमीमध्ये येत असताना नतमस्तक भोगूनच आला पाहिजे अशी बांधा की त्याचं सर्वांना स्वप्न पडलं पाहिजे आणि आज या ठिकाणी हा कार्यक्रम होतो आहे खरोखर समाधान आहे शरद शरददादा आपण येतात शरददादा आणि मध्यंतरीच्या काळामध्ये एक संकल्पना त्या ठिकाणी आहे चांगल्या पद्धतीची संकल्पना या तालुक्यामध्ये ते पाहत आहेत त्याची सुरुवातही कदाचित त्यांनी केली पण या गावामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये या राज्याचे बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आले होते मी त्यावेळेस आलो पहिल्यांदा मी मुक्ताबाईचा त्या ठिकाणी बांधलेला तो हाल पाहिला मी सर्व उत्सुकते पुढे विचारले मानले कुणी आता नुसते शब्द जायचे व्हायर इकडून समोर माणूस सुभायचं होता म्हणजे मुचके तरी उभ्याच होते ह्यावेळी मी बांधलं बघतो काय मीच बांधले नाही वाटलं एवढं सुंदर देखणं त्या ठिकाणी सभागृह बांधले ना खरोखर अत्यंत सुंदर सभागृह त्या ठिकाणी बांधलेला आहे आणि बांधणार हॉलला मदत केली त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी कडेला जावं अशी मुक्ताच्या चरणी प्रार्थना करतो आणि चांगलं काम नारायण गावकरांनी तुम्ही केलं आहे हे समाधान आहे म्हणून आज आज ही जी परंपरा आहे आता निवडणुकीचं गुम्या पुढे झालेले आहे आता सगळे येऊन तुम्हाला रामराम झाला कोण कुणाचा मुका घ्यायला काही पाहिजे कोण एखादा गरीब असणार त्याला पटकन उठवणार आहे आता काय महिन्यावर लक्षात ठेवा अजून काय पुढे आता निवडणुकीचं भाषे पण आपण आपल्या आयुष्यामध्ये कारण छत्रपतीने कधी त्यांच्या आयुष्यामध्ये जे राजकारण केलं जे समाजकारण केलं जे गडतडांची मागणी केली गडकोट उभे केले त्या छत्रपतींनी मराठा आणि सर्वसामान्य माणसाला कधीही वंचित ठेवलं नाही त्याच्यामुळे वंचितच सुद्धा आपल्याला सगळ्या वंचितांना घेऊन चांगल्या पद्धतीचं आपल्याला वैभव केलं पाहिजे ही भावना आपण मनाची ठेवली पाहिजे ते बाबू पांडे तिकडून पक्ष अरे बाबू पांद्रे असे काही नाही बाबू भाऊ पक्षापेक्षा काही नाही आहे परंतु आपण आपल्या आयुष्यामध्ये हे जतन करण्याचं काम आपण खरोखर केलं पाहिजे नारायण गावकरांची जी होळी दिसते आहे खरोखर एक वैभव त्या नारायण गावकर आज शेवटच्या टोकापर्यंत उभं केलंय आज परमेश्वाराची रचना जरा वेगळी आहे सगळ्यांचा सत्कार करण्यासाठी खरंच हार बांधले आहे त्या हारामुळे जरा बाबू भाऊ आज जरा बरं वाटलं की सगळ्यांसाठी हार आहे कुणासाठी मला माहीत आहे पण बाबूबादल इथं बसल्यानंतर बाबू भाऊ म्हणले की स्टेजवर बसल्यामुळं मंगलदास बांधव शरद दादा आणि आजोबो असं नाव घेतलं नानाचं नाव घेतलं त्यांना कोपऱ्यामुळे बसायला लागलेलं आहे बाबू भाऊ आम्ही ह्या कोपऱ्यात बसून पण बाबू भाऊच्या कोपऱ्यातल्या नारायणगावच्या मनातल्या कोपऱ्यातला आम्हाला काढू नका एवढंच आम्हाला समाधान आहे नारायण मनामध्ये जो कोपरा आहे ना त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही आम्हाला ठेवा तुम्ही आम्हाला पुढे बसवा गादी बसवलेले गादीत बसलेली तसं नाही पण मनातल्या कोपऱ्यात बसलेली माणसं ही कधी बाजूलाच आपण आहे आणि हे वैभव आम्हाला भविष्य काळामध्ये नारायण जतन करून ठेवायचं आहे निवडणुकीचा काळ आहे भविष्य काळामध्ये अनेक वेळा आपण आता समोर समोर येणार आहे पण छत्रपतींनी जे वैभव उभं केलेलं आहे ते वैभवाची साक्ष आज नारायण गावकर मंडळी त्या ठिकाणी देत आहेत आणि अशीच परंपरा कारण अनेक वेळा या गावात नंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुकामध्ये झालेला आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या आहेत पण जे बाबूपादेने त्याच्या आयुष्यामध्ये केलं ना त्या बाबूपादेसाठी कायम तुम्ही त्या ठिकाणी त्या माणसाच्या पाठीमागवून घ्या त्या माणसाने जे काम केलं अरे कोर्टामध्ये कोणी प्रवास सापडत नव्हतं पण तो माणूस घेण्यासारख्या सगळ्यांना मदत करत होता त्याची त्या ठिकाणी आज तिथं भावड्याची सुद्धा आपल्याला आठवण आली पाहिजे काळ जातो काळ येतो पण भावड्यासारखा माणूस आपल्या सगळ्या मित्रातून गेला त्याचं शल्य आपल्याला असलं पाहिजे कारण अरे पुस्तार असेल कोणी तर डोळे भरून आहे आणि कुणाचे डोळेच भरणार नसतील तर मरत सुद्धा करत आहे म्हणून भावड्याची आठवण का सातत्याने झालीच पाहिजे या नारायणगाव मध्ये आल्याच्या नंतर ज्याला त्याला भावड्याची आठवण आला नाही तो आनंद अवघड शकत नाही त्या भावड्याची आठवण आपण त्या ठिकाणी सातत्याने करूया आणि आज शिवजयंतीच्या निमित्ताने आज आपण सगळे मंडळी मोठं वैभव करून या ठिकाणी उपस्थित झाला आता बोलणारी मंडळी खूप आहे सर आता बोलणारच आहे त्यामुळे जास्त छत्रपतींच्या बोलण्यापेक्षा सरांचं आपण त्या ठिकाणी ऐकूया हेच प्रेम आणि हीच अपेक्षा हाच लोक अशाच पद्धतीने आपण नारायण गावकरांनी ठेवावा आणि बाबू पाटीचं नेतृत्व